नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर जिव्हाळ्याचा आणि अतिशय भावनाप्रधान असा विषय मी आज निवडलेला आहे, जो की माझ्या अनेक वर्षाच्या नोकरीच्या अनुभवातला. असं असतं की प्रत्येक ठिकाणी बौद्धिकता तपासली जाते, म्हणजे मुलगा हुशार किती आहे, शाळेत तो मार्क्स किती पाडतो, यावरती त्यांची बुद्धिमत्ता चेक केली जाते. परंतु त्या मुलाच्याही काही आवडीनिवडी असतात, त्या मुलालाही काही क्रिएटिव्हिटी आवडते, त्या मुलांनाही काही करावंसं वाटतं. या गोष्टीवर खरंच कोणी विश्वास ठेवत नाही. मग असं होतं की अवघी दोन तीन मुलं इतकी म्हणजे बुद्धिमान असतात, त्या तीस पस्तीस चाळीस जे काय असतील मुलं त्या मुलांमध्ये, आणि जी उर्वरित मुलं असतात ती सर्वसामान्य कॅटेगरीत, तर काही मुलं ही अगदी त्याच्याहून सामान्य अतिसामान्य कॅटेगरीत येतात. मग ही मुलं काहीच कामाची नसतात का? परंतु दुर्दैव असं आहे की या मुलांना आपण ठार वेडं ठरवतो. फक्त जी पुस्तकात हुशार मुलं आहेत त्यांनाच फक्त आपण हुशार म्हणतो. म्हणून ज्यांना काही बौद्धिकतेचा खूप त्रास वाटतो किंवा त्यांची बुद्धिमत्ता तितकी तीव्र नाही, तितकी धारदार नाही, अशा मुलांसाठी अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत, शिकण्यासारख्या आहेत, जेणेकरून भविष्यात त्याला म्हणावे इतके गुण नाही मिळाले, तो आपली गुणवत्ता बौद्धिकतेच्या अनुषंगाने नाही दाखवू शकला, तर त्या मुलाला किमान किमान स्वतःचं काहीतरी करता यावं अशा प्रकारची त्याची जी काही उपजत आवड असेल ती पालक जोपासत नाहीत. ही दुर्दैवाची आणि खंतपूर्ण बाब आहे. शिक्षण क्षेत्रात देखील अशा मुलांना डावललं जातं. म्हणजे कसं, हुशार नाही, हुशार नाही, हुशार नाही, जाईल तिथं ह्याला काही येत नाही, तो ढ आहे, तो ढ आहे. हे जे बिरुद आपण लावलं जातं ना त्या मुलांच्या नावाच्या भोवती, ते कुठंतरी टाळायला पाहिजे. आणि हे जर नाही टाळलं तर त्या मुलाच्या एकंदरीत व्यक्तिमत्वावर त्या गोष्टींचा परिणाम होतो. म्हणून मुलांना जे आवडतं ते द्या. आता बघा, आम्ही चॉकलेट खाऊन पिवळी पिवळी कागदं होती आणि खाली त्याला हिरवा साडीसारखा काठपदर. चला म्हटलं काय तरी याची क्रिएटिव्हिटी करू, दिलं मुलांच्या हातात. बघा आता माझी मुलं काय काय करतात. त्यांना जे आवडेल ते करा, जे सुचेल ते करा, जे येत नसेल ते मला विचारा, एवढंच, बाकी काही नाही बघा. मग त्यांनी ठरवलं, त्यांनी हे करायचं, मग आपण फुलपाखरू करायचं, तर करायला लागले, हात चालायला लागले. याच्यात हुशार पण मुलं होती आणि सर्वसामान्य बुद्धिमत्तेची पण मुलं होती. मग काय बिघडलं बघा आता, एकाचं बघून दुसऱ्यानं केलं, दुसऱ्याचं बघून तिसऱ्यानं केलं, तिसऱ्याचं बघून चौथ्यानं केलं, पण केलं की नाही सांगा. हे काम करत असताना त्यांची बुद्धिमत्ता कुठेही आड आली नाही, उलट आली ती कल्पकता, जी आली ती त्यांची कलात्मकता. मग कला ही अशी गोष्ट आहे की ज्यांचे ज्यां जिच्या चरणाशी सगळ्यांचे आत्मे एकरूप होतात. समजा आपण एक गाणं छान असं सुंदर एखादं गाणं ऐकतो किंवा भजन ऐकतो किंवा म्युझिक ऐकतो आहे किंवा एखादी लावणी असेल, ऐकणारे हजार जरी असतील, दोन हजार जरी असतील, तरी त्या ठिकाणी सर्वांचे आत्मे एकरूप होतात. म्हणून जे बुद्धिमत्तेतच हुशार आहेत ते त्यांना जे टाकाऊ समजलं जातं ना समाजात, ते अतिशय चुकीचं आहे. सगळी मुलं ही देवाघरची देण आहे. प्रत्येकालाच देवानं काही ना काही दिलेलं असतं, काही ना काही. एक पूर्वी म्हण आहे बघा, ते चोच दिली म्हणजे चारा दिला आहे, तसेच त्याला मेंदू दिला आहे म्हणजे काही ना काही करण्यासाठी त्याची क्रिएटिव्हिटी ही राखून ठेवली ती म्हणजे प्रत्यक्ष साक्षात निसर्गाने. आणि त्याला आपण अजिबात डावलता कामा नये, कोणत्याही शब्दाने दुखावता कामा नये. जे काही मुलं करतील त्या बाबतीत त्यांना शाबासकी ही दिलीच पाहिजे. त्या मुलांना आपल्याविषयी अधिकाधिक प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांना शाबासकी देणे ही प्रत्येकाचे कर्तव्याची गोष्ट आहे. म्हणून मुलांना फक्त अभ्यासाच्या किंवा पुस्तकी ज्ञानावर तोलू नका. मूल समाजात कसं वागते, स्वतःची क्रिएटिव्हिटी काय करते आणि भविष्यात काय करणार आहे याचा नीटपणे विचार केला.